आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu तालुक्यातील गोहेगाव येथे एका तीस वर्षीय महिलेच्या विनयभंग प्रकरणी या महिलेच्या शेजारी राहणाऱ्या दोन सख्या भावावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची घटना दहा नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजता घडली असून उभयतावर बुधवार बारा नोव्हेंबर रोजी रात्री दहाच्या नंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना घडल्यानंतर आणि दोन्ही भावांनी एकाच घरी त्या महिलासोबत असभ्य वर्तन केले की या महिलांनी अशा प्रकारचा कांगावा केला याची वेगळीच चर्चा या घटनेनंतर गोहेगावात होत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील गोहेगाव येथील एका तीस वर्षीय महिलेला आरोपी भगवान मधुकर गोरे याने तिच्या जवळ जाऊन मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले व इतर ही मागण्या केल्या. आरोपी सुनील मधुकर गोरे याने त्याच घरात घुसून अश्लील भाषेत शिवीगाळ करून थापडबुक्क्याने मारहाण केल्याप्रकरणी यशोदा शिवाजी पुरी वय तीस वर्ष राहणार गो गोहेगाव तालुका सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चौसष्ट अब्लिक दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर तीनशे तेहतीस दोनशे शहाण्णव एकशे पंधरा अब्लिक दोन तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये भगवान मधुकर गोरे, सुनील मधुकर गोरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. Gatkal career academy, Satona road, Selu.